मिलेनियल आहे, जेन झी नाही. एक फुल प्रूफ प्लॅन घेऊन येत आहे की जेणेकरून जे कायमस्वरूपी इकडचे जे समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. मग जे मेडिकल फॅसिलिटीज, गव्हर्नमेंटचे फ्री मेडिकल फॅसिलिटीज आहे ते इथे कमी आहे, तर त्यासाठी मी नक्कीच मेहनत करणार आहे. शिवसेना मनसे एकत्र आली आहेत, राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र आले आहेत, मराठी माणसाच्या हितासाठी आले आहेत. चाळीमधून बिल्डिंगमध्ये शिफ्ट SRAच्या माध्यमातून होणारच आहेत. आपण डेव्हलपमेंट इथे करणारच आहोत.
नमस्कार, story.comच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपल्याला आठवतंय ऑगस्ट सप्टेंबर मध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठा पूर आला होता आणि या पुरामधल्या एका मुलीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. ती मुलगी आपलं शाळेचं दप्तर कसं वाहून गेलं ही डोळ्यांमध्ये अश्रू आणून सांगत होती. मात्र त्या मुलीच्या चेहऱ्यावर परत हसू फुलवलं ते म्हणजे राजुल पाटील यांनी. आपण त्यांच्या सोबत आहोत. राजुल पाटील ह्या भांडूप मधून, मुंबई येथील भांडूप मधून वॉर्ड क्रमांक 114 मधून निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, काय सांगाल, पूर आला होता, तो व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल झाला होता आणि त्या मुलीचं पूर्ण दप्तर वाहून गेलं होतं. तुम्ही परत त्या मुलीच्या हास्य फुलवलात.
नमस्कार. सोलापूरमध्ये जे पूर आला होता ते आम्हाला बातमीतून कळली त्यांच्याबद्दल की ते दोन बहिणी आहेत ज्यांनी जे UPSCची MPSCची तयारी करत होते आणि पुरामुळे त्यांचे सगळे जे अभ्यासाचे साहित्य आहे ते सगळं वाहून गेलं होतं आणि त्यांनी जे जमा केलेले पैसे आहेत तेही वाहून गेले होते. तर तिथे कुठेतरी मला असं वाटलं की त्यांना आपण एक हातभार लावा, त्यांना मदत व्हावी म्हणून त्यांना लॅपटॉप म्हणून त्यांना मदत म्हणून दिली आहे.
आता या वॉर्ड क्रमांक 114 मधून उभा आहात, युवा आहात, जेन जी आहात, किती स्वतःची जबाबदारी आहे समजता मोठी तुम्ही?
मिलेनियल आहे, जेन झी नाही, पण जबाबदारी आहे, तरुण आहे, नवीन आयडियाज आणि नवीन विचार घेऊन आले आहे आणि या प्रभागात या विभागात लहानपणापासून फिरत आहे, तर समस्या माहिती आहेत आणि एक फुल प्रूफ प्लॅन घेऊन येत आहे की जेणेकरून जे कायमस्वरूपी इकडचे जे समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तुमचे वडील या ठिकाणचे खासदार आहेत आणि एक घराणेशाहीचा एक मोठा आरोप तुमच्यावर होतोय, काय काय उत्तर द्याल?
मी याला घराणेशाही नाही म्हणेन, पण लेगसी आहे जी घेऊन जे वारसा आहे जो आजी आजोबांनी इथे भांडूप बसवण्यामध्ये जे सुरुवात केली त्याला पुढे नेऊन जाण्याचा, लोकांची सेवा करायचा, समाजसेवेचा जे वारसा आहे ते घेऊन पुढे जात आहे आणि लोकांची जास्तीत जास्त मदत आमच्या माध्यमातून कशी व्हावी हे मला दोन वारसे लाभलेत असं मी बोलू शकते. एक तर पाटील कुटुंबियाचा वारसा आहे आणि एक शिवसेनेचा वारसा आहे. हे दोन्ही घेऊन मी समाजसेवेचं काम इथे करणार आहे.
आता मी बघतोय या ठिकाणी उंच टेकड्यावर झोपड्या आहेत, तुम्ही या झोपडपट्ट्यामधून घराघरामधून जाऊन प्रचार करतात, काय समस्या दिसल्या यांच्या?
इथे सगळ्यात मेन समस्या या विभागाची आहे ती आहे ट्रॅफिक आणि ही टेकडी आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळे पाणी, ड्रेनेज आणि डेव्हलपमेंट, कारण रस्ते छोटे आहेत आणि येण्या जाणाऱ्याचा मार्ग तेवढं नाही आहे, तर त्यासाठी हे मेन समस्या आहे. मग जे मेडिकल फॅसिलिटीज, गव्हर्नमेंटचे फ्री मेडिकल फॅसिलिटीज आहे ते इथे कमी आहे, तर त्यासाठी मी नक्कीच मेहनत करणार आहे.
आता या ठिकाणी मेहनत करणारे लोक आहेत, नोकरी करणारे लोक आहेत. तुमचे आजोबा एक मोठे कामगार नेते राहिलेले आहेत. मग या कामगारांसाठी, या नोकरदारांसाठी काय करणार?
नक्की आपण प्रयत्न करत आहोत की आताची जी पिढी आहे, कामगारांची पिढी होती, आताची जी पिढी आहे ती एज्युकेटेड आहे, कामाला लागलेली आहे. IT sectors आणि जे पण मेजर सेक्टर्स आपण इथे आणू शकतो आणि या यूथसाठी जे पण जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहे त्यासाठी मी नक्कीच लक्ष देणार आहे.
तुमच्या प्रभागाला पुढच्या 10 वर्षात कुठं बघाल?
इथे डेव्हलप झोन बघू आपण, की जेणेकरून अजून मोठे मोठे बिल्डिंग्ज आपण इथे बघू. चाळीमधून बिल्डिंगमध्ये शिफ्ट SRAच्या माध्यमातून होणारच आहेत, आपण डेव्हलपमेंट इथे करणारच आहोत, तर त्यासाठी सज्ज राहायला पाहिजे सगळ्यांनी.
मनसेमधून एक बंडखोरी झाली आहे, स्वतः राज ठाकरे पण या ठिकाणी आले. किती मोठं आव्हान समजतंय आता? थोडस जड वाटते का निवडणूक, जड वाटते का हलकी वाटते?
शिवसेना मनसे एकत्र आली आहेत, राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र आले आहेत, मराठी माणसाच्या हितासाठी आले आहेत आणि त्याचं नक्कीच मला या विभागात, कारण हे मराठी वस्ती आहे, इथे सगळे मराठी आहेत आणि त्यांना माहिती आहे की जेव्हा शिवसेना मनसे एकत्र आली आहे तर ते नक्कीच मला पाठिंबा देतील आणि लोकशाही आहे, सगळ्यांना आपापले पर्स्पेक्टिव्ह ठेवायची हे आहे, फ्रीडम आहे, सगळ्यांना उभं राहायचं, ज्यांना आहे इच्छा ते उभं राहू शकतात.
पहिलीच निवडणूक आहे, वडिलांचा वारसा आहे, किती मदत होते, किती मार्गदर्शन होते वडिलांचं?
लहानपणापासून हेच बाळकडू घेऊन आले आहे आणि त्यांच्या सानिध्यातच काम केलेलं आहे. ईशान्य मुंबईमध्ये लोकसभेचं कार्य हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्ही करत आहोत आणि ते नक्कीच भरपूर त्याच्यातून शिकले आहे, त्यांच्याकडून शिकलेले आहे आणि आता या प्रभागात नगरसेविका म्हणून सगळे मला निवडून आणतीलच.
मुंबईला कुठं बघता पुढच्या 5 वर्षात, 10 वर्षात? तुमचे काय विजन आहेत मुंबईसाठी?
मुंबई ही जी आपली मुंबईकरांची जी मराठ्यांची मुंबई आहे, त्यांच्यासाठी एक फुल एक छान मुंबई, जिथे लोकांना जे आता टेन्शन आहे ते नसलेली मुंबई बघायची माझी इच्छा आहे. म्हणजे डेव्हलप्ड आणि एम्प्लॉईड मुंबई, जिथे आता आम्हाला जे एज्युकेटेड यूथ आता पुढे येत आहेत, जे शिकलेले आहेत, ते मुलं सगळी बाहेर जात आहेत जॉबसाठी हवं, शिक्षणासाठी, तर ते न होता त्यांना सगळ्यांना इथेच जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळाली पाहिजे. आपण जिथे राहतो, स्थानिक आहोत, तिकडचेच त्यांना जॉब मिळाले पाहिजे. That is my main vision that I will see.
Corona काळ एक लोकांसाठी एक खरतड होता, त्यामध्ये तुम्ही धावून गेलात. कशा लोकांच्या समस्या गेलात, तुम्ही न डमकता न भीता त्या काळात लोकांसाठी बाहेर पडलात.
तो अनुभव कसा होता?
कोरोना काळच एक खूप डिफिकल्ट टाइम होता सगळ्यांसाठी आणि जेवढं बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम होते तेवढे तर स्लममध्ये त्याचा प्रॉब्लेम, टेन्शन होतं रादर. तर त्या टाईमाला हॉस्पिटल्सची सेवा होती, कोविड सेंटर्समध्ये लोकांना ॲडमिशनसाठी, ऑक्सिजन पुरवठा करण्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही नक्कीच मदत करत होतो. आणि कोरोना नंतर म्हणजे वॅक्सिनेशन जेव्हा आले, वॅक्सिन झाले, तर त्या टायमाला आम्ही प्रयत्न केले की मॅक्झिमम लोकांकडे आम्ही पोचू आणि त्यांना वॅक्सिन हे उपलब्ध करून देऊ. तर खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि दीनामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आम्ही लोकांना फ्री वॅक्सिनेशन कॅम्प्स ऑर्गनाईज केले होते. आम्ही त्या टायमाला कमीत कमी 10,000 लोकांना वॅक्सिनेशन दिले आहे.
धन्यवाद ताई, आमच्यासोबत बातचीत करत होता. तर आपल्या वडिलांचा आणि आजोबाचा राजकीय वारसा घेऊन राजुल पाटील मुंबई येथील वॉर्ड क्रमांक 114 मधून निवडणूक लढवत आहेत. लोकांमध्ये किती प्रतिसाद भेटतोय, लोक निवडून देतात का, ते आपण 16 तारखेलाच पाहू. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.